बी लक्षात नाहीये, मी सांगू शकणार नाही, याचं गणित सांगू शकणार नाही, असं बकतालवे ऋषी अर्जुनाला म्हणतात.
मार्कंडेय लोमेश भले, किती वेळा मेले उपजले, द्वादश ब्रह्मदेव झाले, मज देखता जाण पारता.
हो, त्या ठिकाणी मार्कंडेय आणि लोमेश हे दोन ऋषी किती वेळेस मेले हे मी सांगू शकत नाही म्हणजे. आणि ब्रह्मदेव बारा वेळेस गेला. किती वेळेस? बारा वेळेस ब्रह्मदेवाचा सुद्धा मृत्यू झाला. बरोबर आहे? किती वेळेस?
वीस वीस.
हा, ज्या ब्रह्मदेवानं निर्माण केली का या पृथ्वीचा ब्रह्मदेव सांभाळ करतो, तो ब्रह्मदेव वीस वेळेस मरण पावला. बरं का, ही पृथ्वी वीस वेळेस संपली पण या वटवृक्षाचा क्षय झालेला नाही. या वटवृक्षाच्या पानावर मी तपचार्या करीत बसलेलो आहे. एक पान माझ्या खाली तसंच आहे आणि एक या पानाची सावली माझ्यावर तशीच आहे. ब्रह्मदेव वीस वेळेस मरण पावला. ही पृथ्वी ज्यानं जो सांभाळतो महाराज ब्रह्मदेव, किंवा ही पृथ्वी ज्यानं निर्माण केली, आणि लोमस ऋषी आणि मार्कंडेय ऋषी किती वेळेस मेले याचं बी मला गणित नाही. आणि तेव्हापासून मी इथंच आहे असं अर्जुनाला त्या ठिकाणी मार्कंडेय ऋषी सांगतात.
अवघी जलमय सृष्टी होता, तेव्हा वटपत्री एक बालक निजत, रुदन करी सवेची हसत, देखिले बहुत वेळा म्या, बहुत वेळा म्या.
देखिले बहुत वेळा काय म्हणतात ते मार्कंडेय ऋषी, मार्कंडेय ना, मार्कंडेय ऋषी अर्जुनाला म्हणतात ही पृथ्वी पूर्ण जलमय बरं का, या पृथ्वीवर पूर्ण समुद्रच, कुठेही पृथ्वीचा टोक शिल्लक दिसत नाही.
हम्म.
त्यावेळेस ह्या वडाच्या पानावर एक बाल आला, एक बालकाचा जन्म होतो महाराज. आणि ते बाळ जन्म जन्मलं की रडत, बाळ जन्मल्याबरोबर रडत आणि पुन्हा थोडा वेळ झालं की ते हसत. असं ते कितीक वेळेस मी बघितलं, ही पृथ्वी जन्मय झालेली. अशा प्रकारे ते मार्कंडेय ऋषी अर्जुनाला सांगू लागलेले आहेत.
तो बाळ मनसी कोणा तरी पार्थाची श्री कृष्ण जाण, तो त्वा केला अपना अधीन, पंडुनंदन धन्य तुम्ही, धन्य तुम्ही.
वा, पंडुनंदन धन्य तुम्ही. ही पृथ्वी ज्यावेळेस जन्म होती का आणि त्यावेळेस ह्या वडाच्या पानावर एक बाळ जन्मतो, थोडा वेळ रडतो, थोडा वेळ हसतो, आणि तोच हा बाळ हा श्रीकृष्ण भगवंत आहे. आणि तो भगवंत तुम्ही ऋणी केलेला आहे. धन्य धन्य पार्था तुमची भक्ती आहे. तुमच्या भक्तीस्तव, तुमच्या प्रेमास्तव द्वारकेचा राणा पांडवा घरी.
पांडवा घरी
होय, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, देवाची ये द्वारी उभाषण भरी, तेने मुक्तीचारी साधिल्या.
के मना पुण्याची गणना कोण करी. उभाषण बरी तेने मुक्तीचारी साधिल्या.
ज्ञानदेव म्हणे व्यासाची या कुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी.
व्यासाची या कुणा द्वारिकेचा राणा पांडवा घरी.
तुम्ही या भगवंताचं नामस्मरण केलं म्हणून तुमच्या घरी रात्रंदिवस हा भगवंत राबत आहे आणि म्हणून तुम्ही भाग्यवान आहेत, असे मार्कंडेय ऋषी त्या ठिकाणी अर्जुनाला म्हणतात.
माझे आयुष्य क्षणिक साचार, म्हणून न करी मोटका घर.
वा,
जलद बुंद न्याये शरीर, पडेल ते केव्हा न कळेची, केव्हा न कळेची.
पडेल केव्हा न कळे. त्या ठिकाणी मार्कंडेय ऋषी म्हणतात अर्जुनाला, माझं शरीर हे क्षणिक आहे, होय, माझं आयुष्य थोडं फार आहे. बघा, वीस वेळेस ब्रह्मदेव मेले आणि लोमस आणि अनेक ऋषी माझ्या देखता किती बाऱ्या मेले हे मला काही माहीत नाही, मग त्याचं गणित कळालं नाही. आणि तरी सुद्धा हे मार्कंडेय ऋषी म्हणतात माझं आयुष्य थोडे, म्हणून घर नाही, दार नाही, बायका नाहीत, पोरं नाहीत. महाराज, जसा पाण्यावरला बुडबुडा आहे का, पाण्यावर आलेला बुडबुडा कधी त्याच्यावर दुसरा थेंब पडन, कधी तो बुडबुडा संपल, होय, नक्की सांगता येत नाही. किंवा आपण फुगवल्याला फुगा असतो महाराज. आता बड्ड्यासाठी फुगे फुगवतेत बघा आणि ते लाविते, होय, कवा लेकरून ते फुगा दाबून आणि कवा फटकून फुटन नक्की सांगता येतंय का? आणि तशा पद्धतीनं माझं आयुष्य थोडं आहे म्हणून घर बांधलं नाही, संसार केला नाही, लग्न केलं नाही. अहो लग्नात मरतात एक एक, होय, लग्नामध्ये इकडं नवरदेवाला हळद लागते आणि तिकडे नवरीला हळद लागते. आणि निरोप येतो म्हणले नवरदेवाचा ऍक्सिडेंट झाला आणि मरून गेला. कशाला म्हणले त्याच्यासाठी लग्नच नको, संसार नकोच, आयुष्य फार थोडं आहे म्हणून करता त्या भानगडी मी भानगडीमध्ये पडलो नाही, असं अर्जुनाला ते मार्कंडेय ऋषी सांगू लागलेले आहेत.
कमलपत्री वरील जळ केव्हा जाईल न कळे चपळ, तैसा जगत भास केवळ मिथ्यमय लटिकाची लटिकाची.
वा. नित्यमय लटिका. कमळाचे पानं असतात महाराज, कमळाचे पानं पाण्यामध्ये असतात. पाण्यामधलं कमळाचं पान वर काढायचं महाराज, कवा पाणी त्याचं गळून पडतं माहीतच होत नाही. कमळाच्या पानाला पाणी चिटकतच नाही. चिटकतं का?
नाही.
होय. आता कमळाचे पान आपल्याला बघायला भेटत नाही सहसा, आपल्याकडे नाहीतच. आपल्याकडे मोठमोठे तलाव नाहीत, अगर मोठमोठ्या नद्या नाहीत. मोठमोठे तलाव मोठमोठ्या नद्या जिथं आहेत का तिथं संपलन कवा प्राण जाईल सांगताच येणार नाही. म्हणून बाकीच्या भानगडीमध्ये मी पडलो नाही.
जे जे दिसे ते ते नाशिवंत, श्री कृष्ण स्वरूप एक शाश्वत.
असे
ऐसे बोलणी सद्गदित बकदालभ्य झाला.
बकदालभ्य झाला. जे जे दिसे ते ते नासे, अवघे हरिरूप भासे.
असे
होय, जे जे दिसतंय का त्याचा त्याचा नाश होणार आहे महाराज. हे खांब दिसतेत ना, खांब आज ना उद्या हे खांब नासणार आहे, संपणार आहे. होय, तर लय झालं साठ वर्षे राहणार आहेत हे. किती वर्षे राहणार आहेत? साठ वर्षे राहणार आहेत.
हम्म
ह्याला उतरावं लागणार पुन्हा ह्या खांबायला. जे जे दिसे ते ते नासे, अवघे हरिरूप भासे.
नासे वासे.
फक्त एकटा भगवंत उरणार आहे. आता आपण जेवढे दिसतो का एवढे जेवढे दिसतोत का तेवढे एक ना एक दिवस मरणार आहेत, मरणार आहेत. आणि त्याच्यातला आत्मा हा अमर राहणार आहे. मरणार आहेत ना सगळे, कोण आला राहायला, कुणीच आलेला नाही. आणि तशा पद्धतीने हे शरीर असताना माझं जाणार आहे. याच्यातला आत्माच फक्त अमर राहणार आहे. आणि तो आत्माराम तुमच्या सोबत आहे किंवा तुमच्या घरी आहे असं भगवंत त्या ठिकाणी आपलं मार्कंडे बकदालभ्य ऋषी म्हणतात असे म्हणले आणि कृष्ण भगवंताचं दर्शन घेतलेलं आहे.
म्हणे कृष्णाक्षे मध्ये मज लागून हरी हृदय धरिला तपोधन.
वा वा.
जैसे क्षीराब्दीने दिदले आलिंगन आपुलिया लरी प्रती लरी प्रती.
आपुलिया लहरी प्रती. बकदालभ्य ऋषी म्हणतात, भगवंता मला आलिंगन दे रे, माझ्यासाठी तू आलेला असेल. तर देव मुद्दाम बकदालभ्य ऋषीसाठी तिथे गेले.
म्हणून करता बकतालवे ऋषी म्हणते, भगवंता मला आलिंगन दे. भगवंतानं बकतालवे ऋषीला आलिंगन दिलंय. कशा पद्धतीनं श्रीधर स्वामीनं सिद्धांताला दृष्टांत देऊन सांगितलं, समुद्र आपल्या लहरीला जसा आलिंगन देतो आणि त्या पद्धतीनं देवभक्ताला आलिंगन देत आहे.
हरी म्हणे तपोधना चला जाऊ धर्म दर्शना, येरु म्हणे मनमोहना अवश्य येईन तव वचने, तव वचने.
ओ अवश्य येईल तव वचने. त्या ठिकाणी भगवंत बकतालवे ऋषीला म्हणतात, महाराज हे ऋषीवर्या, चला म्हणले धर्माच्या दर्शनासाठी जाऊ, धर्माच्या भेटीला जाऊ. त्यावेळेस बकतालवे ऋषी म्हणतात, भगवंता तुमचा शब्द पाळायचा नाही मग कुणाचा पाळायचा? तुमच्या शब्दाला तुमच्या वचनाला मान देऊन मी धर्मराजाच्या भेटीला येतो.
तव तव दोघेही उडालो आणि क्या ब्रह्मांडात पडलो, माया मोह भुललो लोक पुसती अमाते. जपलिंग झाली. बकदालभ्य म्हणे पारता जाण मज ब्रह्माला व्हावया प्रसन्न, मनी गर्व अत्यंत धरुण मने मज मग माग काही. हो.